आता लोक सुरक्षित ठिकाणी आहेत का काही पाण्यात आहेत मी आता नाही नाही हेलिकॉप्टर पाठवायची गरज आहे का एनडीआरएफची टीम किंवा एनडीआरएफची टीम किंवा मिलिट्री पाठवण्याची गरज आहे आर्मी एनडीआरएफची टीम एक्झॅक्ट कुठला भाग म्हणला कंधार कंदार मद्या परिसरामध्ये कंधार ना मी डिटेल्स घेतो कंधार आहे हवामान खात्याने अंदाजच व्यक्त केलेला होता की पाऊस मोठ्या प्रमाणावर चार पाच दिवस पडेल आता सगळीकडे सुरू झालेला आहे आम्हाला काळजी आम्ही आधीच सगळ्यांना अलर्ट केलेला आहे परंतु आता प्रतापराव चिखलीकर साहेबांनी जे काही लक्षात आणून दिले किंवा मला तिथलं सगळं एकंदरीत पाण्याची परिस्थिती आणि लोकांची अडचण सांगितलेली आहे ती मी ताबडतोब आता यंत्रणा यंत्रणेला सांगतो आणि तिथं कसं आपल्याला सगळ्या प्रकारची मदत करता येईल या पद्धतीचं काम करतो